मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की अद्वैत हा कलाला बायकोचा हक्क देत स्वतः तिला आपल्या रूममध्ये घेऊन जाणार आहे. आता हा चमत्कार होणार कसा, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की कलाने आपल्या हुशारीने अद्वैतला शंभर करोडोंची हातातून निसटलेली डील पुन्हा एकदा मिळवून दिलेली असते. त्यामुळे अद्वैत तर कलावर खुश असतो. परंतु एका रात्रीमध्ये कला एवढ्या सगळ्या डिझाईन्स कशा बनवणार याचं अद्वैतला टेन्शन देखील आलेलं असतं. तेव्हा सोहम ही आनंदाची बातमी घरातील सर्वांनाच सांगतो. ते पाहून सर्वजण आता कलाची वाहवा करू लागतात, तिच्यावर खुश असतात. त्यानंतर आबा हे अद्वैतला रूममध्ये बोलावून घेतात आणि म्हणतात की मला तुझ्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. अद्वैत म्हणतो, आबा बोला ना. तेव्हा आबा सांगतात की कलाचे सर्व सामान तू तुझ्या रूममध्ये शिफ्ट करून घे. अद्वैत विचारतो, का आबा, तिला तिची रूम आहे ना? त्यावर आबा सांगतात, कला त्या स्टोअररूममध्ये राहत आहे कारण तुम्ही सर्वांनीच कलावर संशय घेतला होता. परंतु अद्वैत, आता सत्य तर सर्वांसमोर आले आहे. जे काही घडलं त्यात राहुल आणि नैनाची चूक आहे, कलाची काही एक चूक नाहीये. मग कलाला स्टोअररूममध्ये का ठेवायचं, तिला ती शिक्षा का द्यायची? अद्वैत, वेळ आली आहे कलाला चांदेकरांच्या सुनेचा मान देण्याची, तिला तुझ्या बेडरूममध्ये हक्काने घेऊन जाण्याची, बायकोचं स्थान देण्याची. आणि ते ऐकताच इकडे सरोजला मोठा धक्काच बसतो. तेव्हा रोहिणी टोमणा मारत आबांना म्हणते, कलाला अद्वैतच्या रूममध्ये जाण्याची काय गरज, कारण वाटेल तेव्हा मूड झाला की अद्वैत स्वतः रात्री त्याच्या बायकोच्या रूममध्ये जातोच. आणि रोहिणीचे ते बोलणे ऐकून आबांना खूपच राग येतो. आबा म्हणतात, थोबाड बंद ठेव रोहिणी. तर रोहिणी गप्प होते. तर आबा म्हणत असतात, अद्वैत आता मी सांगतो ना तेवढंच कर. कलाला मान सन्मानाने तुझ्या रूममध्ये घेऊन जा, कारण कायद्याने आता ती तुझी बायको आहे आणि हे काम आजच व्हायला हवं, जास्त उशीर व्हायला नको. त्यावर अद्वैत म्हणत असतो, आबा कलाला माझ्या रूममध्ये राहण्याची इच्छा नाहीये, मी तरी तिला कसा फोर्स करणार, आणि माझंसुद्धा तेच म्हणणं आहे, तो आमच्या दोघांचा निर्णय आहे. तर आबा म्हणतात, अद्वैत असा हट्ट करू नकोस, कला तुझी बायको आणि चांदेकरांच्या कुटुंबाचा भाग आहे हे लक्षात ठेव आणि चांदेकरांच्या सुनेवर अन्याय होता कामा नये. अद्वैत, तू कलाचा नवरा आहेस, कला तुझी जबाबदारी आहे आणि तुला ही जबाबदारी कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करायलाच हवी. मला सांग, तू एकदा तरी कलाला फोर्स केलास का की आपल्या रूममध्ये चल म्हणून? नाही ना? अद्वैत, तुला असं वाटतंय की तू जे काही करतोयस ना ते अगदी बरोबर आहे, परंतु नाही अद्वैत, तुला तुझ्या जबाबदाऱ्या कळायलाच हव्या. त्यावर अद्वैतसुद्धा होकार देतो. तर दुसरीकडे कला स्टोअररूममध्ये तिच्या कामात व्यस्त असते. त्याच वेळेला अद्वैत तिथे येतो.
कला विचारते, काही काम आहे का? पटकन बोल, कारण मला खूप कामं आहेत. अद्वैत चिडूनच म्हणतो, जाण्यासाठीच आलो आहे, परंतु जाताना तुलाही माझ्यासोबत घेऊन जाणार. चल लवकर, तुझं सामान पॅक कर. तेव्हा ते ऐकून कलाला मोठा धक्काच बसतो. ती उठून उभी राहते आणि अद्वैतला विचारते, चांदेकर काय बोलतेस तू हे? म्हणजे तू मला घराबाहेर काढणार आहेस का? ठीक आहे, होऊ दे तुझ्या मनासारखं. मी स्वतः हे घर सोडून जाते, म्हणजे तुम्हा सर्वांच्याच मनाला शांती मिळेल. काय समजतोस काय स्वतःला? म्हणून आता कला रागानेच तिची बॅग भरू लागते, कारण कलाचा गैरसमज झालेला असतो की अद्वैत हा तिला बॅग भरायला सांगतो कारण तिला घराबाहेर काढायचं आहे. तेव्हा अद्वैत लगेच कलाचा हात पकडतो आणि दुसऱ्या हाताने तिचे तोंड दाबून ठेवतो. कला अद्वैत एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून अगदी प्रेमाने पाहू लागतात. त्यानंतर अद्वैत हा थोडा भानावर येतो आणि कलाला म्हणतो, कधीतरी दुसऱ्यांना पण बोलण्याची संधी देत जा. तुझं हे तोंड एकदा चालू झालं ना तर बंद व्हायचं नावच घेत नाही. खापराचं जर असतं ना तर फुटूनच गेलं असतं. मी तुला या घराबाहेर जाण्यासाठी नाही सांगते, तुला तर या स्टोरूमच्या बाहेर जायला सांगत आहे, कारण आजपासून तू माझ्या रूममध्ये शिफ्ट होणार आहेस. ते ऐकून कला धक्क्यानेच विचारते, तुझ्या रूममध्ये? आता अचानक हे मध्येच कुठून आलं आणि कुठल्या हक्काने तू मला तुझ्या रूममध्ये शिफ्ट व्हायला सांगतोयस? तर अद्वैत म्हणतो, कुठल्या हक्काने नाही गं, मला जे करायला सांगितलं ना मी तेच करत आहे. आणि तसंही माझ्या रूममध्ये झोपलीस तर लू तू लगेच माझी बायको होणार नाहीयेस. आबांची अशी इच्छा आहे की आपण दोघांनी एकाच रूममध्ये राहावं, म्हणून मी तुला इथून घेऊन जाण्यासाठी आलो आहे. अद्वैत लगेच कलाची बॅग हातात घेतो आणि चल माझ्यासोबत असं म्हणत तेथून जाण्यासाठी निघतो. तेव्हा कला ही अद्वैतला आडवी होते. कलाचा तोल जाऊ लागतो तर अद्वैत लगेच कलाला आपल्या मिठीत पकडतो. दोघेही पुन्हा एकमेकांकडे डोळ्यात डोळे घालून अगदी प्रेमाने पाहत असतात. त्यानंतर कला म्हणत असते, हे बघ अद्वैत, मी चांदेकरांची सून आहे. ते कर्तव्य मी आत्तापर्यंत पूर्ण करतीये ना, परंतु आज तू मला जे काही करायला सांगत आहेस ना ते खूपच अति होतंय असं तुला वाटत नाही का? आणि मी हे नाही करू शकत, मी तुझ्या रूममध्ये नाही शिफ्ट होऊ शकत, मला हे नाही जमणार. तेव्हा अद्वैत म्हणतो, ठीक आहे, मग मी तुझ्या रूममध्ये शिफ्ट होतो. आबांची अशीच इच्छा आहे ना की आपण दोघांनी एका रूममध्ये राहावं, मग ती माझी रूम असो किंवा तुझी रूम, त्याने काय फरक पडतो, मी इथेच झोपतो. तेव्हा कला विचारते, हे अचानक काय झालंय अद्वैत तुला, असं विचित्रसारखा का वागतोयस तू? तर अद्वैत चिडूनच म्हणतो, कारण लोकांचे टोमणे ऐकून ऐकून मी थकलो आहे ग. सर्वजण उठून सुटून आपल्या नात्यावर, रिलेशनशिपवर संशय घेत असतात, टोमणे मारत असतात, मला बोलत असतात आणि ते मला नाही सहन होत. लोकांच्या नजरेत का होईना आपण दोघे नवरा बायको आहेत हे लक्षात ठेव, विसरू नकोस. आबांना असं वाटतं की माझी जबाबदारी आहेस तू आणि मला हे कर्तव्य पूर्ण करायलाच हवं, कारण मी तुझा नवरा आहे.
आता मी तुला रूममध्ये बोलावून कॉम्प्रोमाइज करायला तयार आहे ना, मग कला तू पण माझ्यासाठी थोडं कॉम्प्रोमाइज करायला शिक, प्लीज माझं ऐक, माझ्या रूममध्ये झोपण्यासाठी चल. तेव्हा अद्वैत हा कलाला खूप रिक्वेस्ट करू लागतो. तर कला चिडूनच विचारते, अरे अद्वैत, आबांना तुझ्या घरच्यांना इम्प्रेस करण्यासाठी, त्यांचं मन जिंकण्यासाठी तू माझा बळी कशाला देतोयस? तुझी इच्छा नसताना सुद्धा मला तुझ्या रूममध्ये का घेऊन जातोयस? तर अद्वैत म्हणतो, माझी इच्छा आहे, मला पण असं वाटतंय की तू माझ्या रूममध्ये यावं. परंतु तरी देखील कला म्हणते, माझा निर्णय ठाम आहे, मी नाही येणार तुझ्या रूममध्ये. तर अद्वैतसुद्धा म्हणतो, मी पण तुला माझ्यासोबत घेऊन गेल्याशिवाय शांत बसणार नाही, म्हणून तो कलाचा हात पकडतो. परंतु कला अद्वैतचं काही एक ऐकायला तयार नसते व रागानेच ती पेंटिंग काढण्यासाठी बाहेर अंगणामध्ये जाते. तर अद्वैतला कलाचा खूप राग येत असतो की या मुलीमध्ये किती ॲटिट्यूड आहे. तो विचार करतो, या मुलीला मी आता कसं समजावू. काही वेळानंतर आता कला ही आतमध्ये येते आणि बघते तर स्टोअररूमला कुलूप लावलेलं असतं. ते पाहून कलाला धक्काच बसतो. ती मोठ्यानेच घरातील नोकराला म्हणजेच कुसुमला आवाज देऊ लागते. तर अद्वैत पाठीमागून येतो आणि पुन्हा तो कलाचे तोंड दाबत म्हणतो, बस झाली तुझी ही नाटकं. माझ्यासाठी ऑफिसमध्ये टिफिन काय घेऊन येतेस, माझी काळजी घेतेस, सारखं माझ्या मागे पुढे करत असतेस, बायकोचे सर्व हक्क तू आणि कर्तव्य पूर्ण करतेस. सर्वांना असं वाटतं की तू किती ग्रेट आहेस, तुझ्या नवऱ्याची म्हणजेच माझी किती काळजी घेत आहे. परंतु अद्वैतला तर कलाची काही फिकीरच नाही असं सर्वांना वाटतं. म्हणूनच मी स्टोअररूमला कुलूप लावलं आहे. आत्ताच्या आत्ता तू माझ्यासोबत रूममध्ये झोपायला चल, विषय संपला. कारण आता तुझ्याकडे कुठलाही पर्याय नाही आहे. मी ऐकणार नाही आणि हारसुद्धा मानणार नाही. आता अद्वैतने कलाचे सामान देखील त्याच्या रूममध्ये शिफ्ट केलेलं असतं. मित्रांनो, आता कला अद्वैत एका रूममध्ये झोपणार का ते पाहणं खूपच रोमांचक ठरेल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.